नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुमच्या ह्या सवयी तुम्हाला गरीब बनवत असतात. महिन्याची कमाई कधी खाली होते हे आपल्याला माहीतसुद्धा होत नाही. कधी विचार केला आहे का की कोणताही माणूस संपूर्ण आयुष्यभर खूप कष्ट करतो तरीसुद्धा तो कधी श्रीमंत होत नाही? त्याच्या मागचं काय कारण आहे किंवा कोणत्या अशा चुका आहेत, सवयी आहेत जी प्रत्येकाला गरीब बनवत असते? आता जरा विचार करा की एक माणूस ज्याने वयाच्या अकराव्या वर्षी सकाळी सकाळी पेपर विकणे सुरू केले, ना कोणत्या मोठ्या स्कूलमध्ये शिक्षण घेतले, ना त्यांचे वडीलसुद्धा श्रीमंत होते, तरीही त्यांचं नाव वॉरन बफेट या नावाने खूप मोठं नेटवर्क आहे आणि जागतिक श्रीमंतामध्ये ते येतात. त्यांचं इन्कम म्हणजे नऊ लाख करोड यापेक्षाही जास्त आहे. आता तुम्ही म्हणाल कसं काय? बफेट यांनी आयुष्याच्या सुरुवातीच्या ह्या काही सवयी आहेत जे त्यांनी टाळल्या होत्या. त्या कोणत्या सवयी आहेत, चला मग आता आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे पैसा कमवणे. पैसा कमवणे हे सर्वात जास्त लोक विचार करतात. फक्त पैसा कमवणे म्हणजे सर्व काही मनासारखं होते, परंतु हे खरं नाही. पैसा कमवणे हे तर महत्त्वाचंच आहे, पण त्याचबरोबर तो सांभाळून ठेवणे हे दोन वेगवेगळ्या बाजू असतात. तुम्ही कितीही दिवस रात्र कष्ट केले आणि ओव्हरटाईम केला सु तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी मात्र खिसा खालीच होतो. त्याचं कारण म्हणजे कमवणे हे तर सवय आहे, परंतु खर्च आणि बचत याची संतुलन ठेवणे हे मात्र कळलं पाहिजे. जसे की पैसा हातात येतो तसेच मन म्हणते काहीतरी नवीन खरेदी करूया किंवा बाहेर जेवायला जाऊया किंवा फिरायला जाऊया. या अनेक गोष्टीमुळे अनेक पैसा खर्च होत असतो आणि आपल्या कमाईपेक्षा आपण जास्त खर्च करतो, तोपर्यंत आर्थिक रूपाने आपण कधीसुद्धा मजबूत होत नाही. दुसरा पॉईंट, जे वाचवाल तेच तुम्ही गुंतवणूक कराल. बरेचसे लोक या गोष्टीचा विचार करत नाहीत. सर्वात पहिले म्हणजे महत्त्वाच्या खर्चाला प्राधान्य देतात, जसे की फिरणं, अतिरिक्त खर्च जे असतात त्याला प्राधान्य देतात. पण सर्वात आधी तर आपण वीस टक्के जे आहेत ते आपल्या इन्कममधले गुंतवले पाहिजे आणि उरलेल्या पैशाची आपण जे गोष्टी लागतात त्या आपण खर्च करू शकतो. उदाहरण जसे की मित्राचे लग्न आहे, मोबाईलचे बिल आहे, नातेवाईकांकडे पैसे द्यावे लागतात, अशाने आपली कोणत्याही प्रकारची बचत होत नाही. यावर पर्याय काय आहे तर अर्थातच पैसा हातात आल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला जो लागणार आहे तो वेगळा ठेवावा. जसे की आपण लाईट बिलासाठी किंवा किराणा मालासाठी किंवा रूमचं भाडं असेल अशासाठी पैसा काढून ठेवत असतो. त्याच पद्धतीने एक रक्कमसुद्धा वेगळी ठेवावी आणि राहिलेली रक्कम याची गुंतवणूक करावी. आपण प्रत्येक महिन्याला जे काही इन्कम कमवत असतो किंवा जो काही पैसा कमवत असतो त्यातील कमीत कमी वीस टक्के तर सर्वात आधी आपण वेगळा काढायचा आहे आणि त्या पैशाचा क कधीसुद्धा विचार न करता त्याला विसरून जायचं आहे. हीच लहान लहान बचत येणाऱ्या काळासाठी आपल्यासाठी मोठी रक्कम ब बनत असते. तिसरा पॉईंट, बरेचसे लोक म्हणतात की मला पैशातला व्यवहार कळत नाही किंवा पैशाबद्दल काहीच कळत नाही. ही गोष्ट अशी बोलतात जसे की काही त्यांना तिच्यातलं समजतच नाही. जरा आपल्याला मोबाईल चालवता येते, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेस फेसबुक, यूट्यूब या सगळे साधनं आपण चालवू शकतो, तर आपल्याला आपल्याच पैशाचा हिशोब का बरं करता येत नाही? खरं तर आपण या गोष्टी शिकतच नाही आणि आपण स सर्वांना सांगत असतो की मला पैशाबाबतीत काहीच कळत नाही. बरेचसे लोक म्हणतात हे का आपले काम आहेत कैवारांचे, हे मोठे लोक बघत असतात, पदवीधर लोक बघतात. खरं तर हिशोब करण्यासाठी किंवा पैशाची गुंतवणूक करण्यासाठी कोणत्याही पद्धतीची पदवी लागत नाही किंवा कॉमर्स शिकलेलं आपण पाहिजेच नाही. उदाहरण, चहावाला किंवा मग रोज भाजी विकणारा असेल, त्यांना कोणीसुद्धा शिकवत नाही. ते गरजे इतकं घेतात आणि त्यातूनच नफा, तोटा, बचत यासारखा हिशोब मात्र ते रोज करत असतात. उरलेल्या रक्कममधून नवीन माल घेतला जातो आणि जर तोटा झाला असेल तर अर्थातच कोणत्या गोष्टीमध्ये फायदा होईल याचा हिशोब करून ते बचत करत असतात. त्याच्यामुळं आता तुमची वेळ आहे. प्रत्येक महिन्यामध्ये कमवता किती आणि खर्च किती होते व बचत किती करायची आहे ही प्रत्येक महिन्यासाठी एक छोटीशी सुरुवात करा. त्याचबरोबर या महिन्याचा खर्च किती झाला आहे हे डायरीमध्ये लिहा. त्याने आपले पैसे टिकण्या पैसे टिकण्यासाठी मदत होते, नाहीतर सर्व पैसे असे हवेतच उडवून जातात. आता पॉईंट चार, पैशाची गुंतवणूक आता कुठे, नंतर बघूया. आता तर मजा मस्ती करण्याचे दिवस आहे. हा विचार आता आपण नंतर करूया. जगामध्ये जगत असताना प्रत्येक तीन टक्के लोक सॉरी तीन माणसं हाच विचार करून हळूहळू तोच माणूस कर्ज याचा गुलाम बनत असतो. वीस वर्ष जोशमध्ये जास्त खर्च होतात. महान वस्तू, महागड्या वस्तू, फिरणे, महागडे आयफोन या वस्तूमध्येच पैसे ते उडवत असतात. नंतर बघूया. पण खरे हे आहे की जर तुम्ही वेळेच्या आत टायमावर बचत केली नाही तर नंतर तुम्ही टाईम मिळाला नाही म्हणून वॉरेन बफेटनी अकराव्या वर्षाच्या आत मी पहिली गुंतवणूक करायला हवी होती. ते म्हणतात की मी वयाच्या सातव्या वर्षीच गुंतवणूक करायला हवी होती. जरा विचार करा की वयाच्या अकराव्या वर्षी तर आपण गल्लीमध्ये क्रिकेट खेळत असतो आणि तेच वॉरेन बफेट यांनी स्टॉक मार्केटमध्ये आपले काही शेअर घेतले होते आणि ते म्हणत होते की मी खूप वेळ घालवला, याआधीच मी ही इन्व्हेस्टमेंट करायला हवी होती. म्हणजेच त्यांची कमाई ही नव्वद टक्के दिसते, पण वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांनी कमवले आहे. जर आपल्याकडून मोठी बचत होत नाही किंवा मोठी एस आय पी होत नाही तर आपण शंभर रुपयापासून सुद्धा चालू करू शकतो किंवा मग पाचशेपर्यंत सुद्धा करू शकतो. पण वेळेच्या आत गुंतवणूक करणं खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे वर्षात आपण कधी लाखाचे मालक होऊ हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. महिन्याची जी सॅलरी आहे त्यामधले फक्त दहा किंवा वीस टक्के तुम्ही सेविंगमध्ये टाका. कोणतीही लहान एस आय पी सुरू करू शकता, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला कोणतीही अडचण आली तर आपण त्याला तोंड देऊ शकू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.